ताकारी पंचायत समिती गणातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार रुपाली सपाटे यांनी प्रचाराचा वेग वाढवला आहे. आज मसुचीवाडी येथे प्रचारादरम्यान बोलताना त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न, महिला सशक्तीकरण, युवकांना रोजगार तसेच पाणी, रस्ते, आरोग्य व शिक्षणाला प्राधान्य देणार असल्याचे सांगितले. यावेळी नागरिकांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
पंचायत समितीसाठी उमेदवार असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या रुपाली सपाटे हा या गणातून प्रचार करत आहेत. गेल्या पाच वर्षापूर्वी त्यांनी या गणाचं नेतृत्व केलं होतं. या गणातील प्रत्येक गावातील प्रत्येक घरामध्ये त्यांनी पोहोचून आपलं काम पोहोचवलेलं आहे. आज त्या या संपूर्ण प्रभागात फिरत आहेत, या संपूर्ण गणात फिरत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय. आज तुम्ही फिरताय, संपूर्ण हा ताकारी पंचायत समिती गण फिरताय, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, काय लोकांच्या भावना आहेत आणि काय लोकांचा प्रतिसाद आहे?
नमस्कार, मी सौ रुपाली प्रकाश सपाटे, पंचायत समितीची ताकारी गणातील पंचायत समितीची उमेदवार. दोन हजार सतरा साली ताकारी गणातून मतदारसंघातील सर्वच मतदारांनी मला चांगल्या पद्धतीने निवडून दिलं आणि पाच वर्ष काम करण्याची संधी दिली. पाच वर्ष मी छान पद्धतीनं सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि पुन्हा एकदा जयंत पाटील साहेबांनी याचं फलित म्हणून मला उमेदवारी दिली आणि आता सुद्धा ताकारी गणातून मी प्रचार करत असताना मला माझ्या मतदारांचा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे आणि काम करण्याची नवीन उर्मी निर्माण होत आहे.
या मतदारसंघात फिरताय, तुमच्याकडे महिला बचत गटाचे अनेक मुद्दे आहेत, युवकांचे अनेक मुद्दे आहेत आणि शाळांचे मुद्दे आहेत. येणाऱ्या पाच वर्षामध्ये असा कोणता तुमचा कार्यक्रम आहे का जो की तो पाच वर्ष तुम्ही घेऊन जाणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जसं पाठीमागल्या कालखंडामध्ये अबॅकस सारखी संकल्पना जिल्हा परिषद शाळेमध्ये आणली होती, आता तुम्ही तशी कोणती एखादी संकल्पना आणलेली आहे का किंवा तुम, तुमचा तसा काही कार्यक्रम आहे का?
आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सक्षमीकरण, आमच्या महिला सगळ्या उच्च शिक्षित आहेत, मग प्रत्येक भागात महिलांना उद्योगधंद्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळावं यासाठी माझा पुढील पाच वर्षात चांगल्या पद्धतीनं प्रयत्न राहील आणि तो मी करेन.
या होत्या या पंचायत समिती गणातील उमेदवार रुपालीताई सपाटे.
त्यांच्याबरोबर.
काही कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, त्यांचीही मतं जाणून घेऊया. तुम्ही आज प्रचार करताना फिरत आहात, काय लोकांची भावना आहे, लोकभावना काय म्हणते?
आदरणीय वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते जयंतरावजी पाटील साहेब यांच्यावरती निष्ठा आणि प्रेम करणारा या भागातला मतदार आहे. साहेबांनी गेल्या वीस पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये या भागाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम केले आणि साहेबांनी दिलेली उमेदवारी त्या उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून त्यांनी दिलेला विश्वास सार्थ करण्याचं काम या मसुवाडीतील प्रत्येक मतदार केल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी निवडणुकीमध्ये फक्त निवडणुकीसाठी उभा असणारे उमेदवार न उभा राहता त्यांच्या घरातील मुलंही आज प्रचारामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. बोरगाव जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील अ, वाटेगावकर असणाऱ्या जिल्हा परिषदचे उमेदवार त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत. ते चिरंजीव या ठिकाणी प्रचाराला फिरत आहेत. प्रचाराला फिरत असताना आज लोकांच्या काय भावना आहेत, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आज अ, या संपूर्ण प्रभागातनं फिरत आहात, जिल्हा परिषद गटात फिरत आहात, लोकांचा कशा पद्धतीचा प्रतिसाद प्रतिसाद आहे आणि तुम्हाला काय वाटते?
लोकांना कुठेतरी बदल पाहिजे आणि अं, चांगला प्रतिसाद आहे आमच्याबद्दल. मॅडम तर इथं काम करतच आहेत. मागच्या वेळी त्यांनी चांगल्या प्रकारे इथं काम पण केलेले आहेत आणि आता आम्ही बऱ्याच गावात फिरतोय. लोकांना कुठेतरी बदल पाहिजे आणि त्यांनी आमच्यावरती फक्त एकदा विश्वास ठेवावा. आम्ही त्यांची काय अडचणी असतील आणि आम्ही राजकारण काही कधी केलेलं नाही, आम्ही फक्त समाजकारण केलंय. राजकारणातला आमचा ह्यो पहिलाच म्हणजे पहिलाच चान्स आहे. राजकारणात आमचा काही विषय नसतो, पण समाजकारण आम्ही भरपूर केले, लोकांना मदत कायम करत आलोय. आमच्या आजोबांपासून, वडिलांपासून आम्ही फक्त सेवाच करत आलो लोकांची.
तुमच्या घराला अतिशय वेगळ्या पद्धतीचा वसा आणि वारसा लाभलेला आहे, कारण बापू बिरू वाटेगावकर हे नाव घेतलं की त्या अ, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय आदराचा असतो. तसा काय तुम्हाला तुम्ही भेटला, लोकांना भेटता, एखाद्या घरात जाते तर तसं काय नाव निघतं का आजोबांचं तुमच्या?
भरपूर वेळा निघते. आता इथेच लोक मसुजवाडीत बरेच लोकांनी त्यांना म्हणजे जेवण पोच करणे, त्यांचा सांभाळ करणे, त्यांना म्हणजे जी लागेल ती मदत करणे, ते इथल्या लोकांनी बऱ्याच लोकांनी केलेलं आहे.